देशमुखबाईचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष बायाला ज्या ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हराम खोन तिचं पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळे असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसखुस म्हणायचं <laughs> जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचंच माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय होऊन जर माणसाच्या मुडदेच पडायला लागले तर हे सहन होत नाही